हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण चांगले असाल. आणि तर आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज गुढीपाडवा आहे आणि संडे पण आहे आणि त्यातली त्यात माझ्या क्लासला सुट्टी होती. ॲक्च्युली मी weight loss journey challenge start केलेला आहे स्वतःसाठी. तर मग रोज मी 4 वाजता उठते आणि 5 ते 6 माझा वर्कआउटचा टायमिंग आहे. आणि संडे असल्यामुळे आज वर्कआउटचा जो क्लास आहे त्याला सुट्टी होती आणि त्यामुळे मग मला उठायला पण उशीर झाला. ॲक्च्युली आज गुढीपाडवा आहे, लवकर उठायला हवं होतं, पण उशीर झाला थोडासा उठायला. आणि आता फ्रेश झाले, हेअर वॉश केले आणि आता गुढीपाडव्याची तयारी करायची आहे. चला तर पाहूया आज दिवसभरामध्ये काय काय होतं ते. कंटिन्यू करा. आणि आज जे आहे तर त्रिशा माझ्या पहिले उठलेली होती, कारण कालच्या दिवशी मला थोडीशी सर्दी झाली होती. रात्री टॅबलेट घेऊन मी झोपले, त्यामुळे सकाळी मला काही लवकर जागच आली नाही. आणि त्रिशा जे आहे माझ्या आधी लवकर उठली, आजीला मदत करत होती. तिने दारात वगैरे रांगोळी वगैरे काढली, त्यांची देवपूजाही चालू होती. जेव्हा मी फ्रेश होऊन खाली आले किचनमध्ये तेव्हा त्यांचं देवपूजा सुरू होती आणि ती मला म्हणत होती की मी तुझ्या आधी उठली आणि मी रांगोळी वगैरे काढली, चल असं मला ती दाखवत होती. आणि बाहेर आईंची पूर्ण तयारी झाली होती, गुढी पण उभा राहून त्यांनी ठेवलेली होती इथे आणि आता फक्त पूजा राहिलेली होती. आणि खरंच मी आजारी होते, त्यामुळे मला थोडासा लेट झाला होता उठण्यासाठी आणि त्यामुळे आई आणि त्रिशा लवकरच, लवकर म्हटलं तरी खूप लवकर त्या उठल्या होत्या, 4-4:30 वाजता. आणि आज त्रिशा ही आजीच्या मागेच उठली आणि आजीला मदत करत होती रांगोळी वगैरे काढण्यामध्ये. आणि इथे आता पूजा वगैरे झाली की गुढीपाडव्याची आता पूजा करून घ्यायची आहे. आणि गुढीपाडव्याची पूजा झाली, गुढीची पूजा झाली की लगेचच मंदिरात देवदर्शनासाठी जायचं आहे. दरवर्षीच आम्ही गुढी उभारली की मंदिरामध्ये जात असतो देवदर्शनासाठी. मारुती मंदिर असेल, शनी मंदिर असेल किंवा महादेवाचं मंदिर, <clears throat> तर जात असतो मंदिरामध्ये दर्शनासाठी. आणि घरामध्ये पण थोडंसं प्रसन्न वाटावं आणि सकाळपासून म्हणजे एकतर मी लेट उठले आणि मी काहीच केलेलं नव्हतं. सगळं काही आई आणि त्रिशांनी दोघींनी मिळून सगळं करून ठेवलं होतं. घर पण आवरलेलं होतं आणि पिल्लू जे आहे ते झोपलेलं होतं. त्यामुळे मग मी काय करावं म्हणून घरामध्ये प्रसन्न वातावरण वाटण्यासाठी ना इथे थोडंसं फुलांचं डेकोरेशन केलं होतं आणि हॉलमध्ये ठेवलं, जेणेकरून आपल्याला पण थोडासा फील आलं पाहिजे की काहीतरी आहे स्पेशल. मराठी नूतन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि मराठी लोकांचा ॲक्च्युली म्हणजे मराठी वर्षातला पहिला सण आहे तो म्हणजेच गुढीपाडवा. आणि घरात पण मन प्रसन्न वाटावं, म्हणजे घर प्रसन्न असेल तर मन प्रसन्न राहतं. त्यामुळे मग थोडंसं फुलांचं डेकोरेशन करून हॉलमध्ये ठेवलं आणि इथे <clears throat> पूजेची वगैरे सगळी तयारी झालेली होती आणि फक्त वेळ होती आता मला तयार व्हायची. आणि तितक्यात पिल्लू जे आहे तर ते उठून बसलेला आणि आता पिल्लूला तयार करून मग मला तयार व्हायचं होतं. त्याआधी ना मी सर्व काही पूजेची तयारी करून घेतली, जेणेकरून पूजेला जेव्हा करू पूजा तेव्हा ताटामध्ये नाही एक हे नाही ते नाही, त्यामुळे थोडीशी चिडचिड व्हायला नको. त्यामुळे प्रत्येक गोष्ट आधी परफेक्ट आहे का ते चेक करून घेतलं. प्रत्येक गोष्ट ताटामध्ये ठेवली आणि लगेचच बाहेर गुढीच्या बाजूला रांगोळी काढून घेतली. छोटीशीच रांगोळी काढली, पण मग गुढीपाडवा आहे तर मग गुढीची रांगोळी मी इथे काढली होती, छोटीशीच काढली. आणि आता तयार होऊन जे आहे तर ते पूजा करायची होती. पिल्लूला तयार केला आणि मी पण अशी तयार झाले आणि मी आज साडी घातली होती. म्हणजे आपला प्रत्येक जर सण असेल ना तर तेव्हा मी साडी घालण्याचंच ट्राय करत असते आणि सगळी कामं जी आहेत ना ती साडी घालण्याच्या आधी करून घेते आणि जेव्हा पूजा वगैरे करायची असते तेव्हा त्याच्या थोडंसं आधी साडी घालून घेते, कारण साडी घातल्यानंतर मला काम होत नाही. त्यामुळे मग साडी घालत असते, पण सगळी कामं झाल्याच्यानंतर साडी घालते. आणि आता इथे आमची पूजा सुरू होती. तुम्ही पाहू शकता पिल्लूला पण मी खूप छान असं तयार केलं होतं. त्याला स्पेशली कुर्ता घेतला होता आणि त्रिशाला जो ड्रेस आहे तर तो थोड्या दिवसांपूर्वीच घेतला होता, पण तिने तो घातलेला नव्हता. ॲक्च्युली एक वर्षापूर्वी घेतला होता तो, पण तिने काही घातलाच नाही. तेव्हा ती नाटकं करायची की टोचतो टोचतो वगैरे करून आणि मग तो तिला तसाच साईडला पडून गेलेला. त्यामुळे मग गुढीपाडव्याला तिला ड्रेस न घेता मग तोच ड्रेस जो आहे तर तिला घातला होता आणि पिल्लूला कुर्ती घेतली होती. आणि इथे आता आमची <clears throat> पूजा जी आहे तर ती सुरू होती आणि आहोंना फार घाई लागली होती, त्यांना दुकानात जायचं होतं. त्यामुळे सगळं काही फास्ट फास्टमध्ये आमची पूजा वगैरे सगळं काही इथे सुरू होतं आणि त्यांना दुकानावर जायची घाई होती. आणि आई आणि मी आम्ही दोघी जाणार होतो देवदर्शनांसाठी, कारण दुकान पण वेळेवर उघडणं खूप गरजेचं होतं. गुढीपाडवा असल्यामुळे दुकानात पण पूजा करायची होती त्यांना. आणि घरची पूजा वगैरे झाल्यानंतर आता आम्ही निघालो मंदिरामध्ये आणि सर्वप्रथम आम्ही आलो होतो राम मंदिरमध्ये. हे आहे आमचं संगमनेरचं राम मंदिर, जे की खूप सुंदर असं सजवलेलं होतं, तुम्ही पाहू शकता. आणि आतमध्ये मूर्ती आहे तर राम, लक्ष्मण आणि सीताची. खूप छान असं फुलांनी सजवलेलं होतं मंदिराला गुढीपाडवा असल्यामुळे. म्हणजे प्रत्येक सण वगैरे काही असेल तर हे मंदिर जे आहे स्पेशली खूप छान असं सजवतात. दरवर्षी रामनवमीला आम्ही या मंदिरमध्ये येत असतो. इथे प्राचीन काळातील म्हणजे भरपूर वर्षापूर्वीचा एक रथ आहे. तर रामनवमीच्या वेळेस फक्त महिला जो आहे तर तो रथ जो आहे तर तो ओढत असतात. रामनवमीच्या दिवशी खूप मोठा भव्य असा महोत्सव असतो.
जो की रामाचा रथ आहे असं म्हणतात आणि तो रथ जो आहे तो फक्त महिला ज्या आहेत तर त्या ओढतात. आणि या राम मंदिराच्या बॅक साईडलाच एक मंदिर आहे जिथे विठ्ठल रुक्मिणी आहे, महादेव आहे, गणपती आहे, मारुती आहे, असे भरपूर भरपूर प्रकारचे जे आहेत ते देव आहेत आतमध्ये. आणि प्राचीनकालीन मंदिर आहे हे पण. आतमध्ये तुम्ही पाहू शकता, सर्व काही प्राचीन तुम्हाला दिसेल इथं. आणि खूप सुंदर असं प्रसन्न असं वातावरण असतं तिथे. नेहमी पुजारी असतात, ते रोज पूजा करतात आणि त्यामुळे जे तिथे वातावरण पण जे आहे तर ते प्रसन्न राहतं. आणि मी पण या मंदिरात ॲक्च्युली फर्स्ट टाईमच आले होते. रामाच्या मंदिरात तर दरवर्षी येतच असते, पण या मंदिरमध्ये फर्स्ट टाईम आलेले होते. आणि तिथलं जे महादेवाचं मंदिर आहे तर ते खूप सुंदर आहे, प्राचीन कालातील आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि इथे पण मग आतमध्ये आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि इथनं आम्ही जाणार होतो खांडगावला, म्हणजे संगमनेरपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे. महादेवाचंच मंदिर आहे आणि तिथे ना त्रिपिंडी महादेव आहे. दर सोमवारी भक्त जे आहेत तर त्या महादेवाच्या मंदिरामध्ये जात असतात. खूप सुंदर असं डोंगरामध्ये असलेलं ते मंदिर आहे. आणि आता आम्ही निघालो होतो खांडगावला जाण्यासाठी, खांडेश्वर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. आणि तिथे आम्ही पोहोचलो. ॲक्च्युली बाईकवर गेलो होतो आम्ही, त्यामुळे शूट वगैरे काही केलं नाही. डायरेक्टली मंदिरमध्ये जेव्हा आम्ही पोहोचलो तर तेव्हा तिथे महादेवासाठी जी कावड असते तर ती लोक घेऊन आलेले होते. म्हणजे पाणी वगैरे असतं ते महादेवाच्या पिंडीवर वाहण्यासाठी कावड बनवून ते पाणी तुम्ही पाहू शकता, दोन्ही साईडला पाणी आहे, तर ते पाणी घेऊन असं येतात आणि महादेवाच्या पिंडीवर ते पाणी जे आहे तर ते वाहतात. तर ते त्यांचा प्रोग्राम जे आहे तर तो सुरू होता. आणि आतमध्ये ना खूप सुंदर असं मंदिराचा जो परिसर आहे तर तो खूप सुंदर असा आहे. जेव्हा आपण प्रथम एंट्री करतो तेव्हा एंट्रीच्या तिथेच खूप मोठा असा नंदी आहे. कोणत्याही महादेवाच्या मंदिरात जर आपण गेलो तर आधी आपल्याला नंदीचं दर्शन घ्यावंच लागतं आणि इथे पण नंदी आहे. पुढे गेलं तर पुढे पण एक छोटासा महादेवाच्या जवळ असा नंदी आहे आणि आतमध्ये तुम्ही पाहू शकता त्रिपिंडी महादेव आहे. तीन पिंडींचा असलेला महादेव आहे आणि तिथे आतमध्ये लेडीजला एंट्री नाही आहे, फक्त जेंट्स लोक जे आहेत तर ते आतमध्ये दर्शनासाठी जाऊ शकतात. त्यामुळे आम्ही बाहेरच बसून दर्शन घेतलं आणि इकडे कावड वगैरे त्यांचं सुरू होतं. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि पिल्लू तर खूप खुश होतं, कारण सकाळपासून ते फिरतच होतं आणि त्याला फिरायला खूपच आवडतं आणि त्यातली त्यात जर गाडीवर असेल तर त्याला खूप फिरायला आवडतं. आणि मंदिराचा परिसर तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे. आणि हा परिसर जो आहे तो तो मंदिराच्या मागचा साईडचा आहे, जिथे खूप अशी मोठमोठी वडाची झाडं आहेत, चिंचाची झाडं आहेत, चिक्कूची झाडं आहेत, नारळाची आहेत. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि तिथे लोकांना अलाउड पण आहे. फॅमिली आपण जाऊ शकतो, टिफिन वगैरे घेऊन तिथे टाईम स्पेंड करू शकतो. निसर्गरम्य वातावरण असं आहे. आणि मग आम्ही एक चक्कर मारली बॅक साईडने आणि त्यानंतर आता निघालो होतो. घरी पण जायचं होतं आणि घरी पोहोचून आता स्वयंपाक करायचा होता, कारण स्वयंपाक जो आहे तो राहिलेला होता. कारण सर्वप्रथम आम्ही उठलो, फ्रेश झालो, पूजा वगैरे तयारी केली, पूजा झाली आणि त्यानंतर आलो मंदिरात. त्यामुळे स्वयंपाक जो आहे तर तो राहिलेला होता. आणि त्यानंतर आता आम्ही आलेलो आहे मंदिराच्या समोरच्या साईडला आणि मंदिरातून जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा पुढेच एक छोटंसं मंदिर आहे. ते मंदिर म्हणजे दत्ताचं मंदिर आहे. आणि इथे गेल्यानंतर तिशाचं सुरू होतं की मी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू म्हणेल आणि मग तुम्ही दोघीजणी माझ्या मागे म्हणा. मग ती म्हणली म्हणल्यास आम्हाला तिचं ऐकावंच लागलं. आम्ही तिथे बसलो आणि मग तो श्लोक बोलून आम्ही तिथनं निघालो. त्यानंतर निघून त्यानंतर आम्ही आलो आमच्या कुलदैवतेच्या मंदिरामध्ये, चोंडेश्वरी मातेच्या मंदिरात आलो. हे आमचं कुलदैवत आहे. तिथं दर्शन घेतलं म्हणजे आजच्या दिवसाचं फल प्राप्त झालं असं. म्हणजे ॲक्च्युली आमचं कुलदैवत आहे, सो मग प्रत्येक सणाला दर्शन तर झालंच पाहिजे. त्यामुळे लास्टला आम्ही गेलो दर्शन घेण्यासाठी, कुलदैवतेचं दर्शन घेतलं. तर गुढीपाडव्याची पूजा, गुढी उभारली, पूजा झाली, देवदर्शनही झालं, देवाला पण गेलो होतो मंदिरामध्ये, बाहेरचं जे काही होतं ते सगळं झालं. येते वेळेस दूध पण घेऊन आले, कारण आता स्वयंपाक बनवायचा आहे आणि स्वयंपाकामध्ये पुरी, बासुंदी, बटाट्याची भाजी, वरण भात आणि भजे पापड सगळं काही बनवायचं आहे आणि त्यानंतर करायचं आहे आराम. आणि ह्या ज्या दोन पिशव्या दिसत आहेत तर यामध्ये आहेत प्रेसचे कपडे, जे की मी कालच्या दिवशी भरून ठेवले होते, पण प्रेसवाला काही कपडे घ्यायला आलाच नाही, त्यामुळे इथे थोडासा पसारा झालेला आहे. आणि देवदर्शन वगैरे सगळं झालं, बाहेरून पण आलो आहे आणि थोडासा कंटाळा आला आहे, पण देवाला नैवेद्य दाखवायचा आहे गुढीपाडव्याचा आणि स्वयंपाक पण राहिलेला आहे. तर आता स्वयंपाक करते आणि स्वयंपाक झाल्यानंतर पाहूयात काय होतं ते. मी तयार होत होते आणि माझं 2 मिनटासाठी पिल्लूकडे दुर्लक्ष झालं. तर तुम्ही पाहू शकता तो इथे माऊसोबत खेळत होता आणि त्याचं असं आहे की तो माऊसोबत खेळतो खेळतो म्हणजे डायरेक्टली तो तिला हिट करतो, तिची शेपूट धरून काय ओढतो, तिचे कानं ओढतो किंवा मग असं जोरजोरात तिला चापटने मारतो आणि मग कधी कधी माऊ चिडते आणि मग पळून जाते किंवा मग त्याला पंजा मारल्यासारखं करते, तर मग तो घाबरतो. ॲक्च्युली आमची माऊ मारत नाही, पण जर कोणी तिला मारत असेल किंवा तिची शेपूट ओढत असेल किंवा चापटा मारत असेल तर मग ती चिडते, मारत वगैरे नाही तर चिडून पळून जाते किंवा मग पंजा असा उचलल्यासारखं करते. आणि मग पिल्लूला पण ती तशीच करेल याची मला भीती वाटती होती, पण मग बरं झालं माझं लगेच लक्ष गेलं, कारण त्याचं कसं आहे माहिती आहे का, नजर हटी दुर्घटना घटी असं प्रत्येक वेळेस काहीतरी होतं. थोडं जरी दुर्लक्ष झालं ना तर काहीतरी वेगळंच घडतं. आणि त्यानंतर मग मी फ्रेश झाले, किचनमध्ये आले आणि फायनली म्हणजे जे लेडीजचं कम्फर्ट झोन, जे की किचनमध्ये आल्यानंतर साडी वगैरे मला काहीच नको आहे, कारण साडीवर मला काम वगैरे होत नाही. त्यामुळे मग मी माझ्या कम्फर्ट झोनमध्ये आले आणि किचनमध्ये आल्यानंतर मी इथे स्वयंपाक करायला घेतला आणि मी वरती होते, चेंज करत होते, फ्रेश होत होते, तोपर्यंत आईने जे आहे तर ती भाजी करून ठेवली आणि बाकीचा स्वयंपाक मला करायचा होता. तर इथे सगळ्यात आधी ना मी खीर बनवायला घेतली आणि खीरला मी तडका दिला होता. म्हणजे खीरीला जर तडका दिला ना तर खीर खूप छान लागते. आणि खीरला तडका कसा द्यायचा तर दूध वगैरे सगळं गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये काजू, बदाम, विलायची सगळं पेस्ट बनवून टाकायचं आणि त्यानंतर आपल्या ज्या बारीक शेवया असतात त्या तुपामध्ये छान अशा कढईमध्ये फ्राय करून घ्यायच्या, त्या दुधामध्ये टाकायच्या आणि त्या शेवाळ्या दुधामध्ये टाकल्या की लगेचच थोडंसं दूध त्याच कढईमध्ये घ्यायचं आणि ते दूध परत दुधामध्ये टाकून द्यायचं खीरमध्ये. तर एक तडका बसल्यासारखा बसतो, जेणेकरून खीरला खूप छान अशी टेस्ट येते. आणि शेवाळ्या आपण त्यामध्ये भाजलेल्या असतात, त्यामुळे जो स्मेल असतो ना शेवाळ्यांचा तो खूप छान खिरीला येतो आणि खीर खूप टेस्टी लागते. मी नेहमी अशी खीर बनवत असते, सगळ्यांना खूप आवडते. आणि त्यानंतर लगेचच पुऱ्या बनवून घेतल्या, कारण त्रिशाला खूप भूक लागलेली होती. सकाळी थोडाफार तिचा नाश्ता झाला होता, पण बाहेर गेलो होतो दर्शनासाठी वगैरे, त्यावेळेस आम्ही दुकानमध्ये पण गेलो, त्यामुळे थोडंसं जेवणाला आज खूप लेट झाला होता आणि तिच्याकडे जरा दुर्लक्षच झालं होतं आणि पिल्लूला पण जेवण द्यायचं होतं. तो थोडासा आजारी पडला. ॲक्च्युली मला पहिले सर्दी झाली आणि माझं इन्फेक्शन त्याला झालं, सो त्यामुळे तो पण थोडासा आजारी आहे. त्याच्याकडे पण थोडंसं लक्ष द्यावं लागेल, कारण त्याच्याकडे पण सकाळपासून थोडं दुर्लक्ष झालं, कारण भरपूर वेळासाठी आम्ही बाहेर होतो. आणि इथे ना आता माझा स्वयंपाक जो आहे तर तो ऑलमोस्ट डन झाला आणि मी देवासाठी ताट बनवलं, नैवेद्य दाखवायचा होता. आणि इथे मी विसरून गेले होते की भजे काढायचे आहे, त्यामुळे पूर्ण ताट जे आहे ते साईडला ठेवलं आणि भजे जे आहे ते काढून घेतले. म्हणजे लास्ट टाईम जेव्हा होळी होती ना तेव्हा पण असंच झालं, मी पूर्ण ताट बनवलं आणि भजे जे आहे तर ते बनवायचं विसरून गेले होते.
तर असा होता आजचा दिवस. पूर्ण सकाळपासून ते दुपारपर्यंत मी तुम्हाला पूर्ण जे रुटीन होतं ते तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7, अंधार पडत आलेला आहे. आणि पूर्ण दिवसाचं जे रुटीन होतं, सकाळी उठल्यापासून पूजेपर्यंत, बाहेर गेलो, कशी पूजा केली वगैरे सगळं काही तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला आधी सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सर्वांना परत एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष हे आनंदाचं, सुखसमृद्धीचं जावं. आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि पिल्लू झोपलेला आहे. ॲक्च्युली त्याचा हा झोपायचाच टाईम आहे. दुपारी जरा वेळ झोपतो आणि संध्याकाळ व्हायला लागली की परत एकदा अर्धा एक तास तरी तो झोपतोच. आणि संध्याकाळी आज स्वयंपाकाला सुट्टी आहे, कारण दुपारचा स्वयंपाक एवढा थोडासा स्ट्रॉंग हेवी झालेला होता की आता कोणाला जेवण करायची इच्छा नाही आहे आणि जरी कोणाला भूक लागली तर सकाळचं थोडंफार आहेच. सो आजच्या दिवसाचं जे वर्क होतं ते इथे माझं डन झालं आणि आता मी फ्री आहे, कारण आज संध्याकाळच्या जेवणाला पण स्वयंपाकाला सुट्टी आहे. सो चला तर मग आता ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे. आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता भेटूया लवकरच छान अशा ब्लॉगपर्यंत, तोपर्यंत बाय बाय.